लय काल कोरडे पडले होते हो माय माय मावल्या. ज्यांनी ज्यांनी मराठ्याला त्रास दिलाय ना त्यांनी सुरुवात केली, शेवट तर मराठेच करणार, त्याचा निटोबात करणार. गॅलक्सीला जाऊ पाच वाजता आपण हे आमरण उपोषण स्थगित करू. करायचं का? ऐका, एक मिनिट ऐका. महाराष्ट्रातून मला आता असं मिळालं ऐकायला की खूप गाड्या निघाल्या, तर एक पाच वाजता सोडू आपण, कारण सगळ्याला भेटणं होईल, कारण त्यांचे लय हाल होते. आणि मग आपण वाटल्यास गॅलक्सीला जाऊ पाच वाजता आपण हे आमरण उपोषण स्थगित करू. करायचं का? कारण कालपासून मराठा समाजाचा काल लय आग्रह होता की उपोषण करायचंच नाही. लय काल कोरडे पडले होते हो माय माय मावल्या. त्याची काळजीच नका करू तुम्ही, नीटच करतो. ज्यांनी ज्यांनी मराठ्याला त्रास दिलाय ना त्यांनी सुरुवात केली, शेवट तर मराठेच करणार, त्याचा निटोबात करणार. आपण पाच वाजता चार पाच वाजता चार किंवा पाच वाजता सोडू. नाही मला दम निघा नाही.